या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
पालकमंत्री आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून चार माजी आमदार भाजप प्रवेश करणार अशी चर्चा सर्वत्र होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे ऑपरेशन लोटस जोरदार सुरू आहे. मात्र भाजपाच्या ऑपरेशन लोटस विरोधात भाजपाच्याच कार्यकर्त्यांनी भाजप कार्यालयासमोर मंगळवारी धरणे आंदोलन केलं. भाजप आमदार सुभाष देशमुख यांनीच हे आंदोलन करायला लावलं अशा दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. भाजप कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया देताना तीव्र शब्दामध्ये इतर पक्षातील या नेत्यांना विरोध केला असून कलंकित भ्रष्टाचारी नेत्यांना भाजपात स्थान नको अशी ठाम भूमिका मांडली. यावेळी दक्षिण सोलापूर तालुक्यातील माजी आमदार दिलीप माने हे लवकरच भाजप प्रवेश करणार. दिलीप मानेंचं नाव न घेता यावेळी जबरदस्त विरोध करत भाजपमधील नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी भाजप कार्यालयासमोर आंदोलन केलं. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंच्या ऑपरेशन लोटसला भाजपमधून विरोध होत असल्यानं राज्यातील भाजपला जबर धक्का बसलाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.